तर नांदेडमधून अत्यंत दुर्दैवी अशी घटना समोर आली आहे. महिलांना हळद काढण्यासाठी घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत पडलाय. दरम्यान दुर्दैवानं 7 महिलांचा या ठिकाणी मृत्यू झालाय. लिंबगाव पोलीस स्टेशन हद्दीतील ही घटना आहे. ताराबाई सटवाजी जाधव वय वर्ष 35, ध्रुपता सटवाजी जाधव वय वर्ष 18, सरस्वती लखन बुरड वय वर्ष 25, सिमरन संतोष कांबळे वय वर्ष 18, चौत्राबाई माधव पारधे वय वर्ष 45, ज्योती इरबाजी सरोदे वय वर्ष 35 आणि सपना तुकाराम राऊत वय वर्ष 25 यांचा या 7 महिलांचा या ठिकाणी मृत्यू झाला आहे. आपण बघतोय नांदेडमध्ये महिलांना हळद काढण्यासाठी घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत पडलाय आणि दुर्दैवानं या ठिकाणी या 7 महिलांचा मृत्यू झालाय, अशी माहिती आमचे प्रतिनिधी राजरत्न गायकवाड यांनी दिली आहे.
तहसीलदार साहेब, नेमकी काय घटना घडली आहे थोडीशी सविस्तर.
आज सकाळी 7:30 ते 7:45च्या सुमारास मौजे आलेगाव, तालुका नांदेड येथे शेतमजूर महिला एकूण 10 एकूण होते, त्यामध्ये 9 महिला आणि 1 पुरुष असे शेतकामासाठी जात होते आणि आलेगाव येथील शेतामधील विहिरीमध्ये त्या ठिकाणी कठडा नव्हता, तिथं ट्रॅक्टरमध्ये जात असताना ते पूर्ण ट्रॅक्टर ट्रॉलीसह हेडसह त्या विहिरीमध्ये पडलं आणि 3 त्यामध्ये वाचले आहेत, एक पुरुष आणि 2 महिला. 7 महिला वाचवायचा त्यांना प्रयत्न करण्यात आला, परंतु विहीर खूप खोल होती आणि मग आमचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे निवासी उपजिल्हाधिकारी वडदकर साहेब आणि SDM आमचे खल्लाळ साहेब आणि आमची तहसीलची सर्व टीम, पोलीस डिपार्टमेंट, महानगरपालिका, MSB सर्वच नैसर्गिक आपत्तीची टीम या ठिकाणी आली आणि पूर्ण सहकार्य केलं आणि त्या ठिकाणी आता 7 महिलाची आम्हाला दुर्दैवाने डेड बॉडी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि आता त्यांची पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.
ओके.